ठरलं तर मग या मालिकेच्या 24 जूनच्या जबरदस्त भागामध्ये प्रतिमाला सायलीची आणि सायलीला प्रतिमाची ओळख काढण्यासाठी एक खूप महत्त्वाची गोष्ट कारणीभूत ठरणार आहे. आणि अखेर प्रतिमा आणि सायली या दोघीजणी आई मुलीच्या धाग्याने कशा एकत्र आल्यात? अचानकपणे प्रतिमाला सायलीच आपली मुलगी असल्याचं कसं काय जाणवलंय? सगळं सगळं पाहू. इकडे आता मुद्दाम साक्षीला बाजूला घालवण्यासाठी सायली मोठ्या मोठ्याने खोकायला लागते आणि पाणी पाणी. त्यावरती आता साक्षी आपल्या सगळ्या नोकरांना हाक मारत असते, पण कोणीही वेळेला येत नाही. मग चिडचिड करत साक्षी एकटीच आतमध्ये निघून जाते. साक्षी ज्या वेळेला पाणी आणण्यासाठी आत जाते, तीच संधी असते सायलीला पेंडंट शोधण्यासाठी. म्हणून ती जितकं शक्य होईल तितकं शोधण्याचा प्रयत्न करून सगळीकडून आता इकडे ते पेंडंट शोधत असते. जिथे तिला पेंडंट भेटण्याची शक्यता असते ते सगळं पेंडंट ती शोधत असते. पण सगळीकडे काही शोधत असताना तिला कोणत्याही प्रकारचं यश काही हाती लागत नसतं, कोणतंही पेंडंट तिच्या हाती येत नसतं. त्यामुळे आता इकडे गडबडलेली सायली सगळीकडे सैरभैर हे शोधत असते आणि वेळ कमी आणि तिला जास्तीत जास्त शोधणं हे महत्त्वाचं असतं. पण त्याच वेळेला इकडे आता अर्जुनला महिपत आलेला दिसतो. ज्या वेळेला अर्जुनला महिपत आलेला दिसतो आणि त्याच वेळेला अर्जुन ताबडतोब सायलीला कॉल करतो. सायलीला कॉल करून तो आता लवकरात लवकर बाहेर ये असं तिला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. पण सायली इकडे पेंडंट शोधण्यामध्ये इतकी बिझी असते की ती तो फोनच उचलत नाही किंवा तिचं त्याच्याकडे लक्षच जात नाही. ती इकडे तिकडे जिथे बघता येईल तितके पेंडंट शोधत असते, पण कुठेही काही सुराग हाती लागत नसतो. फायनली ती अर्जुनचा फोन उचलते, कारण इकडे महिपत आल्यामुळे अर्जुन हादरतो की जर का महिपत आत गेला आणि त्याने जर का सायलीला पाहिलं तर काही खरं नाही, उगाचच नको त्या ह्याच्यामध्ये सायली अडकायला नको. म्हणून आता तो फोन करतो आणि सायली तो फोन पिक करते. सायलीने फोन पिक केल्यावरती अर्जुन म्हणतो, लवकरात लवकर बाहेर या, महिपत शिकरे आपल्याला इकडे आलेला आहे घरामध्ये. यावरती सायली म्हणते, मी तो एसचा तुकडा शोधण्याचा प्रयत्न करते. अर्जुन म्हणतो, ते सगळं राहू दे, तुम्ही ताबडतोब निघा. असं म्हणत असताना इकडे आता मागून साक्षी येते आणि साक्षी सायलीच्या खांद्यावरती हात ठेवते आणि त्यानंतर मग आता सायली गडबडते. इकडे अर्जुनला कळतं की सायलीचं तोंड बंद झाले म्हणजे नक्कीच काहीतरी गडबड झाले, पण काय गडबड झाले हे अर्जुनला अजूनही काही माहीत नसतं. इकडे तोपर्यंत रविराज आता आपल्या घरी येतात आणि घरी आल्यावरती रविराज जोराजोराने, सुमन, नागराज, लवकर खाली या, दोघांनी पटकन खाली या, मला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे असं म्हणायला लागतात. तोपर्यंत सुमन आणि नागराज खाली येतात आणि सुमन म्हणते, वहिनी वहिनी, तुमचा चेहरा इतका क्लीन अँड क्लिअर कसा काय झाला? आता प्रतिमाच्या चेहऱ्यावरचे सगळे डाग निघून गेलेले असतात आणि पूर्ववत सगळा चेहरा झालेला असतो आणि ते बघून सुमनला खूप खूप आनंद होतो आणि सुमन या सगळ्यामध्ये खूपच खुश होते. आणि त्यानंतर मग आता रविराज म्हणतात, बघा झाली ना कमाल, आधी थोडेफार तरी डाग दिसत होते पण आता आता तर अजिबात कोणत्याही प्रकारचा डाग तिच्या चेहऱ्यावरती नाहीये. यावरती मग आता इकडे नागराज सुद्धा हादरतो, हे काय, म्हणजे ही तर बरी होत चालली, अपघाताच्या एक एक करत सगळ्या खुणा हिच्या चेहऱ्यावरून नष्ट होत चाललेल्या आहेत. असंच जर का मनावरच्या खुणा नष्ट झाल्या आणि ही एकदम फिट झाली तर नाही नाही, माझ्यासाठी ही धोक्याची घंटा आहे. पण तरीसुद्धा उसनं अवसान आणून इथे नागराज म्हणतो, हो वहिनी, अजिबात कोणतीच खूण तुझ्या चेहऱ्यावरती राहिलेली नाहीये, खरंच कमाल झाली, असं म्हणत तो आता जीवाच्या वरती तिचं कौतुक करत असतो. आणि त्यावरती सुमन मात्र म्हणत असते, खरंच मला म्हणजे तुम्ही ट्रीटमेंट तर चालू केली होती पण खरंच मला वाटलं नव्हतं की इतक्या लवकर ही ट्रीटमेंट वर्कआउट होईल आणि आता इकडे प्रतिमा वहिनींचा चेहरा अगदी पूर्ववत होईल. वहिनी इकडे या, मी तुम्हाला काहीतरी दाखवते, असं म्हणत सुमन आता जुन्या तन्वी आणि प्रतिमाच्या फोटोजवळ तिला घेऊन जाते आणि वहिनी बघा ना, एकदम तुम्ही आरशामध्ये पाहिल्यासारख्या दिसताय ना, असं म्हणायला लागते. बरं, आता तोपर्यंत आपल्याला साक्षीच्या घरचा सीन दाखवला जातो. साक्षीच्या घरी आता इकडे साक्षीने तिच्या खांद्यावरती हात ठेवलेला असतो आणि आता ती सांगत असते, काय ग, काय करतेस, काय पण काय? यावरती सायली आता चांगलीच गडबडते. बाहेर अर्जुन चांगलाच गडबडतो आणि अर्जुनने या सगळ्यामध्ये आता हे सगळं ऐकत असतो. त्यावरती साक्षी सांगायला लागते, माझी कंप्लेंट करतेस का तुमच्या सलॉनला की मी अजून रेडीच नाहीये म्हणून? तुझी चूक आणि ती चूक माझ्या माथी मारतेस का? यावरती सायली म्हणते, नाही नाही, I am sorry, अहो माझ्या ना घरचा कॉल होता, घरचा कॉल असल्यामुळे तो कॉल मी रिसीव्ह केला, बाकी काहीच नाहीये. तुमची कंप्लेंट? नाही नाही, तुमची कंप्लेंट का करेन मी, तुमची बिलकुल कंप्लेंट काही केलेली नाहीये, असं म्हटल्यावरती आता इकडे ती मुद्दाम जोराजोरात खोकायला लागते. आणि मॅडम अहो मला इतका त्रास होतोय ना की ह्या खोकल्यामुळे मला तुमचं फेशियल करणं जमेल की नाही असं वाटतंय. यावरती साक्षी आता तिचा हात बाजूला काढते, नाही नाही, आणि बरोबर आहे, ते अनहायजेनिक पण वाटतंय खूप, त्यामुळे तुम्ही आता निघून जा, मला कोणत्याही प्रकारची कोणतीही ट्रीटमेंट काही तुमच्याकडून करून घ्यायची नाहीये, चला चला या तुम्ही. तिला आता तिचं सतत खोकणं, जोराजोरात खोकणं, तोंडावरती खोकणं हे आता एकदम इरिटेट होत असतं आणि ती तिला आता तिकडून निघून जायला सांगते. सायली निघताना एक गोष्ट सांगते, तुमचं 50% जे काही डिस्काउंट आहे ते तुम्हाला क्रेडिट केलं जाईल, प्लीज तुम्ही माझ्याबद्दल कंप्लेंट काही करू नका, प्लीज मॅडम प्लीज, आमच्या सलॉनमध्ये कंप्लेंट केलीत तर माझी नोकरी जाईल. यावरती ती म्हणते, नाही नाही, अजिबात नाही, मी तुझं कोणतीही कंप्लेंट करणार नाहीये, निघ आत्ताच्या आत्ता इथून निघ, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली पटकन आपली बॅग भरते आणि तिकडून जायला निघते, सुटकेचा निश्वास सोडते. साक्षीच्या चंगुलमधून सुटली असली तरीही अजून तिला ते हे सापडलेलं नसतं, पेंडंट, त्यामुळे तिचं हे पूर्ण झालेलं नसतं मिशन. आता हे सगळं होत असताना ती फटाफट हे सगळं भरते. अर्जुन ऐकत असतो. सायलीची हुशारी बघून अर्जुनला आता खूपच आनंद होतो आणि अर्जुन या सगळ्यामध्ये खूप खुश होतो आणि त्यानंतर तो फोन ठेवतो. चला, म्हणजे पेंडंट नाही सापडलं पण तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता सायली सुखरूप बाहेर आली हे तिच्यासाठी त्याच्यासाठी जास्त महत्त्वाचं असतं आणि त्यामुळे त्यामुळे तो आता खुश असतो. इकडे तोपर्यंत सुमन सांगत असते, बघा ना वहिनी, कसं अगदी आरशासमोर तुम्ही उभ्या राहिल्यासारख्या दिसताय ना, सेम टू सेम या फोटोतल्या प्रतिमा वहिनी. यावरती मग आता प्रतिमा सांगायला लागते, अगं असं काय करतेस सुमन, किती वर्षापूर्वीचा फोटो आहे, खूप बदल झालाय माझ्यासाठी. यावरती रविराज म्हणतो, काही नाही, मला तर तू त्या फोटोमध्ये आहेस ना प्रतिमा, तशीच्या तशी दिसती आहेस, माझ्यासाठी कोणताही हा बदल नाहीये, माझ्यासाठी तू आहेस तशीच आहेस, असं आता ती म्हणायला लागतं. त्यावरती प्रतिमा सांगायला लागते, मला काय वाटतं माहितीये का, आपण बरेच दिवस सुभेदार फॅमिलीकडे गेलेलो नाहीये, तर एक काम करूया का, आज आपण सुभेदार फॅमिलीला भेटायला जाऊया का, त्यांना सुद्धा भेटण्याची मला खूप इच्छा आहे. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, हो जाऊया ना, तुला जर का त्यांना भेटायचं आहे तर नक्कीच जाऊ आणि त्यांना आपण दाखवूया तरी तुझ्यामध्ये झालेला बदल, त्यांना सुद्धा तितकाच आनंद होईल जितका आनंद आपल्याला झालाय आणि म्हणून त्यांना भेटायला तुझी इच्छा आहे ना तर आपण लगेचच जाऊया. असं म्हणत रविराज आपल्या बायकोला घेऊन आता सुभेदारांच्या घरी जायला निघतात. त्यावरती सुमन म्हणते, हो भाऊजी तुम्ही तिकडे जा खरं, पण तुम्ही परत इकडे या हा, जेवणासाठी तिकडे थांबू नका, कारण मी गोडाधोडाचं काहीतरी करते आहे आणि गोडाधोडाचं करून आपण इथं जेवायचं आहे, तुम्ही बिलकुल तिकडे जायचं नाही, समजतंय ना? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच रविराज आणि सुमनला रविराज आणि प्रतिमा सांगायला लागतात, ठीक आहे सुमन, तू काळजी करू नको, आम्ही लवकरात लवकर परत येऊ. असं म्हटल्यावरती मग आता दोघं जण सुभेदार फॅमिलीत जायला निघतात. बरं तोपर्यंत इकडे आता सायली घरी आली असते, पण तिचे कपडे बदलायचे बाकी असतात आणि त्यामुळे कपडे बदलण्यासाठी ती आता आज जाऊ शकत नसते, कारण प्रिया तिला बघेल. म्हणून आता सायली सांगायला लागते, मला काय वाटतं मी डायरेक्ट आउट हाऊसमध्ये जाते, मधुभाऊ असतील ना तिकडे, मधुभाऊंच्या इथे जाते आणि त्यानंतर मग आता आउट हाऊसमधून मी ताबडतोब कपडे चेंज करते आणि मग घरात येते, चालेल ना? यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, ताबडतोब तुम्ही आता कपडे चेंज करून या आणि मी आता इकडे तुमची वाट पाहतो. बरं हे सगळं चालू असताना नेमकी प्रिया समोर येते. प्रिया समोर आल्यावरती दोघं जण चांगलेच गडबडतात आणि प्रिया मोबाईलची रेंज शोधत दारामध्ये उभी असते आणि त्यावरती सायली म्हणते, प्रिया आहे, प्रिया आहे तिकडे, काय करायचं? यावरती मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, गपचूप इकडून तुम्ही पळून जा. असं म्हणत दोघं जण फटाकन प्रियाची नजर चुकवत तिकडून आता निघतात आणि जोपर्यंत नजर चुकवतात तरी प्रियाला निसर्ग कुणीतरी आपल्या समोरून जाताना दिसत असतं आणि त्यामुळे प्रिया गडबडते. कुणी इकडे गेलं का? कोण गेलं? कोण गेलं? काहीतरी गडबड आहे, माझी नजर चुकेने इकडे कुणीतरी गेलं असेल आणि मला कळलं नाहीये का, नक्की काय झालंय? म्हणून आता प्रिया इकडे तिकडे पाहायला लागते, भांबावते आणि इकडे तिकडे बघत आता ती कुठे गेलं, कोण गेलं, काय गेलं हा सगळा शोध घेत राहते. तोपर्यंत तिला काही दिसत नाही, पण त्याच वेळेला रविराज आणि प्रतिमा हे आता सुभेदारांच्या घरामध्ये एंटर झालेले असतात आणि त्यावेळेला प्रतिमा थोडीशी बाहेर थबकते आणि काय हो, मी तर इकडे माझा चेहरा दाखवण्यासाठी आलेली आहे, पण जर कुणी माझा चेहरा नोटीसच नाही केला तर, की याच्यामध्ये बदल झालेत किंवा माझे पूर्णपणे सगळे मार्क निघून गेलेत. यावरती रविराज म्हणतात असं होणारच नाहीये, तुझ्या चेहऱ्यामधला हा बदल सगळेजण नोटीस करतील आणि तरीसुद्धा नाही केला ना तर काय फरक पडतोय, आपण सांगूया की त्यांना. असं म्हटल्यावर ती प्रतिमा सांगते ठीक आहे, मग आपण लवकरात लवकर जाऊया. असं म्हणत प्रतिमा आणि आता रविराज घरामध्ये एंटर करत असतात. तोपर्यंत सायली गेलेली असते आउट हाऊसमध्ये आणि प्रिया आता आपण काय बघितलं, अर्जुन होता का, सायली होती का, असं म्हणत त्यांचा शोध घेत असते. तोपर्यंत रविराज आणि प्रतिमा तिला काही दिसत नाहीत ना अर्जुन सायलीला दिसत आणि प्रिया त्यांना शोधत जाते आणि तोपर्यंत हे दोघं जण आतमध्ये एंटर करतात. त्याच वेळेला सायली आता ताबडतोब मधुभाऊंच्या खोलीत घुसत असते आणि अर्जुन इकडे तिची वाट पाहत असतो की कुणी तिला पाहिल का, कुणी तिला पाहिल का, किंवा कुणीतरी इकडे येऊन तिला आता म्हणजे तिच्यावरती नजर पडायला नको, त्या कपड्यामध्ये तिला कोणी पाहायला नको, जेणेकरून तिचा काय डाव आहे हे कळायला नको. मग हे सगळं चालू असताना इकडे आता प्रिया तिची नजर चुकवत सायली बॅग घेऊन येते मधुभाऊंच्या आउट हाऊसमध्ये. मधुभाऊ तिला या वेशामध्ये पाहिल्यावर ती जरासे हादरतात आणि मधुभाऊ या सगळ्यामध्ये आता म्हणतात साऊ बाळा हे काय आहे? त्यावरती मग आता सायली थोडीशी गडबडते आणि म्हणते मधुभाऊ मी तुम्हाला नंतर सांगेन की नक्की काय आहे ते, आत्ता सध्या मला इकडे कपडे बदलू दे. असं म्हटल्यावर ती मधुभाऊ म्हणतात ठीक आहे जा तू बाळा. असं म्हणत मग आता मधुभाऊ पटकन तिला कपडे बदलण्यासाठी आत पाठवतात आणि त्यानंतर सायली फटकन आत जाऊन कपडे बदलते. बरं आता हे सगळं होत असताना इकडे मधुभाऊ थोडेसे चक्रावतात की नक्की काय चाललंय, म्हणजे हे सगळं होत असताना सायली अशी का कपडे घेऊन आलेली आहे, घालून आलेली आहे, त्यांना काही कळतच नसतं. बरं हे सगळं होत असताना सायली पटकन जाऊन कपडे बदलते आणि तोपर्यंत इकडे आता प्रतिमाला घेऊन रविराज आतमध्ये येत असतात. पण रविराज तिला म्हणतात एक काम करूया का प्रतिमा, तू एक काम कर, तू इथे बाहेरच थांब, तू इथेच थांब आणि मी ज्या वेळेला तुला बोलवेन त्याच वेळेला तू आतमध्ये ये, तोपर्यंत तू काही आतमध्ये येऊ नको. असं म्हटल्यावरती मग आता प्रतिमा सांगते ठीक आहे, तुम्ही मला आवाज द्या मगच मी आतमध्ये येते. असं म्हटल्यावरती रविराज आता आतमध्ये येतात आणि त्यानंतर पूर्णाजी म्हणते रविराज या या, बऱ्याच दिवसांनी आलात आणि प्रतिमा नाही का आली? असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात मी आलोय आणि प्रतिमा आली नाही असं होईल का? पूर्णाजी तुमची लेक तुम्हाला भेटायला आले सुद्धा. पण असं म्हणत रविराज आता इकडे सस्पेन्स क्रिएट करतात आणि त्यानंतर सगळ्यांनाच प्रतिमा बाहेर का थांबले, नक्की काय झालंय हे काही कळत नसतं आणि म्हणून आता इकडे तोप ताबडतोब लगेचच रविराज आवाज देतात प्रतिमा आणि प्रतिमाला पाहिल्यावरती ताबडतोब इकडे आता लगेचच कल्पना, पूर्णाजी सगळ्यांना प्रतिमाचा बदललेला चेहरा हा दिसतो आणि प्रतिमा या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे बदललेली आहे हे सुद्धा समजतं. तिच्या चेहऱ्यावरचे सगळे डाग निघून गेलेत आणि तिच्या चेहऱ्यावरचे डाग निघून तिचा चेहरा एकदम क्लीन झालाय हे सगळं सगळं समजल्यावरती मग मात्र आता इकडे सगळेजण तिच्याकडे पाहायला लागतात आणि प्रतिमा, अगं हे काय, अगदी पूर्वीसारखीच झालीस की तू. कल्पना म्हणते, हो की, म्हणजे तू डॉक्टरांची ट्रीटमेंट चालू केल्यापासून सगळे डाग जवळजवळ गेले होते, पण आत्ता तर एकही नाही आहे, अगदी क्लिअर झालंय सगळं. असं म्हटल्यावरती प्रतिमा खूपच खुश होते. आपल्यामधला हा बदल कोणी नोटीस करेल की नाही करेल हे तिला चिंता वाटत असते, पण हा बदल नोटीस केल्यामुळे ती खूपच खुश होते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता रविराज म्हणतात, हो आणि हे सगळं दाखवण्यासाठी ती तुम्हाला आलेली आहे. आणि त्यावरती पूर्णाजी म्हणते, नाही नाही, कुणाची तरी दृष्ट नको लागायला, पहिली माझ्या मुलीची नजर काढून टाका, इतकी सुंदर दिसत आहे. असं म्हणत ती आता आपल्या मुलीचं कौतुक करायला लागते. आणि त्यावरती मग आता अश्विन म्हणायला लागतो, 100 पैकी 100 मार्क, प्रतिमा त्या एकदम सुंदर दिसते आहेस तू. यावरती मग आता इकडे लगेचच रविराज म्हणतात, all credits Ashwin, all credits goes to Ashwin, कारण ना अश्विनने या सगळ्यामध्ये आम्हाला तो डर्माटॉलॉजिस्ट रेकमेंड केला होता आणि म्हणून म्हणून हे सगळं घडलेलं आहे. अश्विन, तुझे जितके आभार मानावे तितके कमी आहेत. अश्विन म्हणतो, त्यात काय एवढं, पण मला माझी फी मिळाली, कारण माझी फोटोतली प्रतिमा त्या डिट्टो डिट्टो मला मिळालेली आहे, बास माझी फी मला मिळालेली आहे. असं म्हणत इकडे आता अश्विन खूप खुश होतो. अश्विन काय, घरातील प्रत्येक मंडळी प्रतिमाला या अवस्थेमध्ये पाहून खूपच खुश झालेली असतात आणि ते आता प्रतिमाचं कौतुक करत असतात. तोपर्यंत इकडे आता सायली आपले कपडे बदलते आणि तोपर्यंत ती यायला निघते. आणि आता इकडे प्रिया बाहेर वाटच पाहत असते, त्यामुळे सायली, अर्जुन, प्रिया हे तिघही जण इकडे नसतात. तितक्यात तिथे अस्मिता येते. बरं, आता अस्मिता आल्यावरती रविराज म्हणतात, अस्मिता बघ, प्रतिमाच्या चेहऱ्यावरचे सगळे डाग गेलेत ना? यावरती अस्मिता म्हणते, हो प्रतिमा आत्या, म्हणजे मी तुला मागच्याच वेळेला पाहिलं ना, त्याच वेळेला तुझ्या चेहऱ्यावरती ऑलमोस्ट सगळं क्लिअर झालं होतं, पण आता हा ऑलमोस्ट पण निघून गेलाय आणि सगळं सगळंच क्लिअर झालंय. खरंच प्रतिमा आत्या, तू पहिल्यासारखी छान दिसतेस. बरं, आता हे सगळं यांचं बोलणं चालू असताना इकडे आता कल्पना म्हणते, हो हो, प्रतिमाला बसू तर द्या, प्रतिमा बस बरं तू, यांची काय गडबड बडबड चालूच राहणार आहे. असं म्हणत ती आता प्रतिमाला बसायला सांगते. बरं, तोपर्यंत प्रिया जासूसी करत इकडे आता अर्जुनला पकडते आणि अर्जुनला म्हणते, तू इथे? यावरती अर्जुन म्हणतो, तू इथे काय करतेस? यावरती प्रिया म्हणते, तू मला काय प्रश्न विचारतोयस? अर्जुन म्हणतो, मग माझ्याच घरात तू का मला प्रश्न विचारते आहेस? यावरती प्रिया म्हणते, हो पण मग तू स्वतःच्याच घरात चोरासारखा का बरं आहेस? स्वतःच्याच घरात चोरासारखा का घुसतोयस? अर्जुन म्हणतो, मी का चोरासारखा घुसेन? आता अर्जुन खरं तर गडबडलेला असतो, पण तो काही प्रियाला ताकास तूर लागू देत नसतो. आणि या सगळ्यामध्ये आता प्रिया मात्र चौकशी करायची काही थांबत नसते. तोपर्यंत हे सगळं चालू असताना सायली चेंज करून येते आणि प्रिया सायलीकडे पाहते आणि हे काय, तुम्ही तर दोघं जण आत्ता बाहेरून आला होतात ना, मग बाहेरून आल्यावरती तुम्ही आउट हाऊसमध्ये का गेलात? बाहेरून डायरेक्ट आल्यावरती आउट हाऊसमध्ये जाण्याचं काम काय? यावरती सायली आता चिडते आणि या सगळ्यामध्ये आता लगेचच सायली म्हणायला लागते, हे बघ, माझ्या वडिलांना भेटण्यासाठी मला तुझी परवानगी थोडी लागणार आहे. मी माझ्या वडिलांना भेटण्यासाठी गेलेली होते आणि त्यासाठी मला आता तुझी काही परवानगीची गरज नाही आहे, कळतंय ना? असं म्हणत ती आता इकडे लगेचच प्रियाला फटकारते आणि त्यानंतर तिला आवाज ऐकू येतो की या सगळ्यामध्ये आता अस्मिता म्हणत असते की प्रतिमा आत्या, अगं तुझा चेहरा तर पूर्ण क्लिअर झालाय. आणि त्यावरती सायली आता बोलायला लागते, काय प्रतिमा आत्या आल्यात, प्रतिमा आत्या आल्यात, आणि ती खूपच खुश होते. त्यावरती अर्जुन म्हणतो, तुम्ही तर प्रतिमा आत्या आल्यावरती लहान मुलासारख्या खुश झालात. यावरती सायली म्हणते, बऱ्याच दिवसांनी मला आता प्रतिमा आत्या भेटलेल्या आहेत. मग काय, सायली खुश होते आणि आता धावत पळत लहान मुलीसारखी प्रतिमा प्रतिमा करत ती आता आतमध्ये येते. आणि तोपर्यंत प्रिया विचार करते, हे दोघं जण इकडे आले ना की माझा तर जीव असा हा अडकतो ना की इकडे येऊन काहीतरी नवीन आता मला अडकवण्याची कारस्थानं नाही केली म्हणजे मिळवलं. बरं, तोपर्यंत प्रतिमा सगळ्यांशी बोलत असताना सायली येते आणि प्रतिमा आत्या, प्रतिमा आत्या असं म्हणत असताना इकडे आता लगेचच प्रतिमा सांगत असते, मला वाटलं की मला कुणी हा माझा चेहरा क्लीन झाला असं ओळखणंच नाही. अस्मिता म्हणते, नाही म्हणजे मला पण पटकन बघितल्यावरती लक्षात नाही आलं, पण रविराज काका बोलले ना तेव्हा लक्षात आलं. असं अस्मिताच्या तोंडातला शब्द तोंडातच राहतोय. तोपर्यंत इकडे आता प्रिया आणि तोपर्यंत सायली अशा दोघी जणी तिकडे आलेल्या असतात आणि त्याच वेळेला सायली प्रतिमाकडे पाहते आणि प्रतिमा त्या, अहो तुमचा चेहरा तर एकदम क्लीन झाला, जे प्रियाच्या लक्षात पण आलेलं नसतं. असं म्हटल्यावरती प्रतिमा उठते, सायलीकडे येते. सायलीकडे आल्यावरती तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवायला लागते. सायली सुद्धा प्रतिमाच्या चेहऱ्यावरून हात फिरवते आणि ह्या दोघींचं हे बॉन्डिंग बघून आता इकडे सगळेच जण हादरतात. म्हणजे आता खरं तर जी गोष्ट प्रियाच्या लक्षात यायला हवी होती ती प्रियाच्या लक्षात न येता इकडे सायलीच्या लक्षात आलेली असते. आणि तोपर्यंत ती आता प्रतिमाच्या चेहऱ्यावरती हात फिरवते आणि त्याच वेळेला प्रतिमाला एक आवाज ऐकू येतो, आई आई मला जवळ घे ना. आणि तो आवाज लहानपणीच्या तन्वीचा असतो. त्यावरती मग आता प्रतिमा म्हणते, सायली तू आत्ता काय म्हणालीस? सायली तू मला आत्ता आई म्हणालीस का? यावरती सायली म्हणते, नाही, पण तुम्हाला जर का ते ऐकू आलं असेल ना तर या सगळ्यामध्ये कदाचित कदाचित मी मनातल्या मनात तुम्हाला आई म्हटलं सुद्धा असेल. असं सायली ज्या वेळेला म्हणते त्यावेळेला प्रतिमा खूपच खुश होते. पण ही गोष्ट प्रियाला खूप खटकते. प्रिया लगेचच सायलीचा हात झटकते आणि तो बाजूला करते. सायलीचा हात झटकून ती बाजूला करते आणि त्यानंतर ती आता सांगायला लागते, माझी आई मला भेटायला आले, तुझं काय आहे? तू का या सगळ्यामध्ये पुढे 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 करतीयस? माझ्या आईला मला भेटायचंय आणि कदाचित या सगळ्यामध्ये मीच तिला आई म्हटलं असेल ना, म्हणून मनातल्या मनातलं माझं तिला ऐकू गेलं. असं म्हणत, आई तू ठीक आहेस ना? बरेच दिवस मला तुझी भेट नाही, खूप अस्वस्थ होत होतं, असं नाटकी आता प्रिया करायला लागते. बरं, आता इकडे ज्यावेळेला सायली रूममध्ये येते त्यावेळेला अर्जुन म्हणतो की साक्षी कितीही हरामी असली ना तरीसुद्धा तिने तिच्या आईची खूण ते पेंडंट जपून ठेवलं असेल, असं म्हणत तो आता इकडे सायलीला बोलत असतो की महिपत आणि साक्षी घरात नसताना आपल्याला ते पेंडंट शोधायला जायला पाहिजे.